एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील कामगार हॉस्पिटल येथे Republican Party of India Athawale गटाचे युवा अध्यक्ष कमल उज्जैनवाल व समाजसेविका नेहा कमल उज्जैनवाल यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाले. अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, उल्हासनगर शहरातील गोविंद पथकांनी मानवी मनोरे रचून सलामी दिल्या व दहीहंडी पाहण्यासाठी आलेल्या रसिक प्रेक्षकांसाठी लावणीसह डीजे व ब्रास बँडच्या तालावर तरुणाई आनंद घेत होते. यावेळी साई संतोषी गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याचा मान मिळाला. या दरम्यान प्रमुख उपस्थिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल, जिल्हा उपाध्यक्ष सोनू पंजाबी, माजी नगरसेवक स्वप्नील नाना बागुल सह सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हर साल हर साल की तरह इस साल भी हमने Republican Party of India Ramdas ji Athawale साहब के नेतृत्व खाली और नानाजी बागुल जी के नेतृत्व खाली ये दही हमने आयोजित की है यहाँ पर. मैं पूरे उल्हासनगर शहर वासियों को गोकुल काला की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. जय झूलेलाल, जय भीम, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे उल्हासनगर शहरामध्ये अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये गोपाळकाला दहीहंडी उत्सव सर्व समाजाच्या वतीनं साजरा होतोय. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सुद्धा उल्हासनगरमध्ये दोन चार दहीहंडी उत्सव साजरा केले गेले, परंतु रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं रिपब्लिकन पक्षाचे युवा नेते कमल उज्जैनवाल यांनी अतिशय मोठी दहीहंडी या ठिकाणी आयोजित केली. प्रत्येक वर्षी ते रिपब्लिकन पक्षाची दहीहंडी आयोजित करतात, परंतु ह्या वेळेला माझ्या जिल्हा अध्यक्षाच्या अध्यक्षते च्या माध्यमातून ही दहीहंडी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी साजरी केली. मी मगाशी पण येऊन गेलो, तुम्ही पत्रकार बांधव नंतर आलात. शहरामधल्या विविध मंडळांना भेटी देऊन मी परत या ठिकाणी कमलचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी आलेलो आहे. आणि आमची सुनबाई काय नाव रे, नेहा कमल उज्जैनवाल हिला सुद्धा आशीर्वाद देतोय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या दाम्पत्याची पोचपावती म्हणून तिला आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरवणार आणि ती निश्चित विजयी होईल अशा पद्धतीची आशा मला आहे.
नया नया नया।
मी आताच तिला तसा आशीर्वाद दिलाय, तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ती नगरसेविका होईल अशा पद्धतीच्या तिला सुद्धा शुभेच्छा देतो. आणि युवा पिढीला ज्या पद्धतीनं जे पाहिजे ते युवा नेता म्हणून कमलने दिलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या अ, पक्षामध्ये त्याचं असंच कार्य काम चालत राहू अशा पद्धतीच्या त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.